ये मेरा राजा. मग शेपू सोबत धपाटे पण खायला घालते प्रेमाने. तर आजच्या मराठी पिरियडमध्ये आपण सार्वजनिक गणेशोत्सवाची कहाणी ऐकणार आहोत. तर चला मागच्या काळात.
काय करू काय नाही सुचेनासं झालंय मंडळी. स्वराज्य हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो आपण मिळवणारच, पण तो मिळवण्याचा मार्ग काय आहे?
अहो, आपण मोजकी माणूस काय करू शकतो? जे काही करायचं आहे त्यासाठी आपल्याहून अधिक माणसांची आवश्यकता आहे.
आणि असं काहीतरी करावं लागेल ज्यामुळे अख्ख्या भारतात स्वराज्यासाठी लढण्याची प्रेरणा मिळेल.
अगदी बरोबर.
बरं मला बरं मला सांगा टिळक, हे गोरी माणसं आपल्याला त्रास देत आहेत. हा तो एकटा ब्रिटनचा राजा आहे का? ती सगळी माणसं सोबत आहेत ना, मग आम्हाला हे हेच करायचं, सर एकतेचा आधार घ्यायचं, सार्वजनिकतावर ध्यान द्यायचं.
अहो टिळक, मी जातो बरं का, गणपतीच्या उत्सवाची तयारी करायची आहे, नाही तर बायको चांगली म्हणेल मला.
धन्यवाद अहो जोशी. खरं आहे, जेव्हा सगळी दारे बंद होतात तेव्हा देव स्वतः मार्ग दाखवतो. अहो जोशी, कुलकर्णी, देशमुख आणि पाटील, आजपासून आपण सार्वजनिक गणेशोत्सवाची तयारी करायची. गणेशोत्सवाचा दहा दिवसांसाठी बाप्पाची मातीची मूर्तीची स्थापना करून त्याची दहा दिवस सेवा करायची आणि दहाव्या दिवशी त्याचं विसर्जन करायचं.
अहो टिळक, पण यात काय फायदा होईल?
अहो जोशी, आपण सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करणार दहा दिवस, त्यामुळे अख्खं पुणे एकत्र येणार आणि हीच एकता त्या दुष्टांना हरवून देईल.
अगदी बरोबर.
आणि हा सण आपण सार्वजनिक साजरा केल्यामुळे ही एक परंपरा मानली जाईल आणि हीच परंपरा आगीसारखी पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतात पसरेल.
अ, बाळांनो जरा इकडे या.
काय झालं टिळक काका, आमच्याशी काय काम होतं का?
अ, हो बाळांनो. बरं मला सांगा, तुमच्यामधनं अक्षर कोणाचं सुंदर आहे?
माझं माझं.
बरं आता हे काका जे सांगतील तसं काही कागद गोळा करा आणि त्यांच्यावर लिहा आणि अख्ख्या पुण्यात वाटून द्या.
काळजी नका करू टिळक काका, आम्ही तुमचं काम करून टाकू.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अहो टिळक, तो कमिशनर आलेला आपल्याला हकलवायला, पण स्वतः हाकलला गेला.
<laughs>
आणि वा टिळक, तुमच्या कल्पनेला आणि हुशारीला मानलं.
अहो, प्रसाद आणलाय गणपतींसाठी.
अ, बरं, मी जसं सांगितलं तसंच आणलाय ना?
हो, खास साजूक तुपातले गरम गरम मोदक.
वहिनी, मला पण.
हो हो, आधी गणपतींना नैवेद्य लावू द्या.
अहो टिळक, तुम्ही फार भाग्यशाली आहात, कारण सत्यभामा वहिनी फार अप्रतिम जेवण बनवतात.
काळजी नका करू पाटील, तुमच्यासाठी जास्तीचे दोन मोदक केले आहेत. तर मुलांनो, असं श्री लोकमान्य टिळकाने त्यांचा बुद्धीचा वापर करून इंग्रजांना हरवले होते. आपल्या भारतात त्यांच्यासारखे कोणी जास्त नव्हते, म्हणून त्यांच्या आठवणीत आपण श्री अ, गणेशोत्सव स्तोत्र बनणार. प्रणमामि शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावास स्मरे नित्यम् आयुर्कामार्थसिद्धये.
शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यं आयुर्कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम्
प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्येय पठेन्नर न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकर प्रभो.
द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्येय पठेन्नरः
विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं.
विद्या धनार्थी पुत्रार्थी लभते पुत्रा मोक्षार्थी लभते गतिं. जपेत् गणपती स्तोत्रं षड्भिर्मासे फलं लभेत्.
जपेत् गणपती स्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः.
च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा या समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः.
अष्टेभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः.
इति श्रीनारदपुराणे सङ्कटनाशनं महागणपतिस्तोत्रं सम्पूर्णम्.
इति श्रीनारदपुराणे संकटनाशनं महागणपती स्तोत्र संपूर्णम्. Thank you.
हे असं जेव्हा होतं ना की सायलन्स.